महाराष्ट्र राज्य शासनाने चालविलेल्या शालेय पोषण आहार समितीच्या पगारवाढ, अपघात विमा, चतुर्थ श्रेणीत समावेश यासह इतर मागण्यासाठी आधारवड महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा संगीता सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली नांदगाव पंचायत समितीवर बिऱ्हाड मोर्चा आंदोलन करण्यात आले. हुतात्मा चौक येथून मोर्चाला सुरुवात करण्यात आली. पंचायत समितीवर या मोर्चाचे बिऱ्हाड आंदोलनात रूपांतर करण्यात आले. शालेय पोषण आहार शिजविणाऱ्या महिलांना आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या सारखे विमा संरक्षण देण्यात यावे, यासह चतुर्थ श्रेणीत समाविष्ट करण्यात यावे, यासह इतर रास्त मागण्या संदर्भात आधारवड महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था गेली बरेचसे दिवसांपासून सचिव आशाबाई काकडीसह असंख्य तालुक्यातील महिला एकत्रितपणे येऊन लढा देत आहेत. यांच्या संगीता सोनवणे नेतृत्वाखाली बिऱ्हाड मोर्चा आंदोलन करण्यात आले. यावेळी राज्य सरकार व केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी आंदोलनात सरला मोठे, मनीषा भाबड, सुनीता कुलकर्णी, पुष्पा पठाडे, वैशाली टिळेकर, नफिसा शेख, संजय जमधाडे, संतोष येवला, उशीर येवला, रामदास डोके यांच्यासह इतर शेकडो महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महाराष्ट्र राज्य शासनाने चालविलेल्या शालेय पोषण आहार समितीच्या पगारवाढ, अपघात विमा, चतुर्थ श्रेणीत समावेश यासह इतर मागण्यासाठी आधारवड महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा संगीता सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली नांदगाव पंचायत समितीवर बिऱ्हाड मोर्चा आंदोलन करण्यात आले. हुतात्मा चौक येथून मोर्चाला सुरुवात करण्यात आली. पंचायत समितीवर या मोर्चाचे बिऱ्हाड आंदोलनात रूपांतर करण्यात आले. शालेय पोषण आहार शिजविणाऱ्या महिलांना आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या सारखे विमा संरक्षण देण्यात यावे, यासह चतुर्थ श्रेणीत समाविष्ट करण्यात यावे, यासह इतर रास्त मागण्या संदर्भात आधारवड महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था गेली बरेचसे दिवसांपासून सचिव आशाबाई काकडीसह असंख्य तालुक्यातील महिला एकत्रितपणे येऊन लढा देत आहेत. यांच्या संगीता सोनवणे नेतृत्वाखाली बिऱ्हाड मोर्चा आंदोलन करण्यात आले. यावेळी राज्य सरकार व केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी आंदोलनात सरला मोठे, मनीषा भाबड, सुनीता कुलकर्णी, पुष्पा पठाडे, वैशाली टिळेकर, नफिसा शेख, संजय जमधाडे, संतोष येवला, उशीर येवला, रामदास डोके यांच्यासह इतर शेकडो महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Lokshastra Newsसाठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.